Phaltan doctor association ही तीनशे डॉक्टरांची संघटना आहे फलटण तालुक्यातील. आमची आपणास या निवेदनाद्वारे विनंती आहे की तेवीस ऑक्टोबरला शासकीय रुग्णालयामध्ये, उपजिल्हा रुग्णालय सातारा फलटण येथे कुमारी डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली एका हॉटेलमध्ये, परंतु त्या तिथं कार्यरत होत्या आणि तिथं कार्यरत असताना त्यांच्यावर जो मानसिक शारीरिक सिस्टीमच्या माध्यमातून जो त्रास आणि छळ झाला त्यामुळं त्यांना ह्या टोकाचं पाऊल उचलावं लागलं. एक गरीब शेतकरी कुटुंबातील गुणी आणि हुशार विद्यार्थिनी डॉक्टर झाल्यानंतर तिच्या जीवनाला पुढं गवसणी घालत असताना ह्या सिस्टीमच्या दबावामुळे, कामाच्या चुकीच्या पद्धतीमुळं तिला जर जीव द्यावा लागला, हे निश्चितपणे समाजाला काळीमा फासणारं, आमच्या वैद्यकीय व्यवसायाला तर भयंकर चीड निर्माण करणारं कृत्य झालेलं आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण आमच्या भावना खऱ्या अर्थाने तुमच्या पुढे नीट व्यक्त करू शकत नाही, इतकं आमच्या जळफळाट सर्वांच्यात झालेला आहे. आमचा वैद्यकीय व्यवसाय दिवसेंदिवस असुरक्षित होत चाललेला आहे आणि महिलांसाठी तर ही अराजकता एवढी भयानक आहे की गेल्या दोन महिन्यामध्ये किंवा गेल्या सहा महिन्यामध्ये कलकत्त्यापासून बेंगलोरपर्यंत महिलांवर जे अत्याचार झाले, ज्या महिला मृत्युमुखी पडल्या, त्याला निश्चितपणे महिलांच्या वैद्यकीय क्षेत्रामधील महिलांना एक वेगळ्या प्रकारचं संरक्षण मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी वेगळ्या प्रकारचे कायदे तयार झाले पाहिजे, त्यासाठी वेगळ्या प्रकारची यंत्रणा उभी केली पाहिजे. या ठिकाणी आम्ही तुमच्या पुढं आम्ही निवेदनामधील काही गोष्टी लिहिलेल्या आहेत. यामध्ये जे दोषी असतील त्यांना शासन झालं पाहिजे, ते निसटता कामा नये, कारण राजकीय यामध्ये अंतर्भाव असल्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं निश्चितपणे आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि आमच्या भावना शासनाकडे पोहोचवाव्यात. कालच मुख्यमंत्री ते येऊन गेले तरी देखील सर्वच गोष्टी त्यांना माहीत असतात असं नाही. यामध्ये पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून सर्व नीट चौकशी व्हावी. आपण प्रांताधिकारी आहात, आपल्या हातात मोठी सत्ता आहे, आपण निश्चितपणे आणि आपण महिला आहात, निश्चितपणे याला न्याय द्याल एवढी अपेक्षा करतो आणि आम्ही या ठिकाणी आपणाला निवेदन सादर करतो. धन्यवाद.
मामा, अं, यांना एक रिसिप्ट द्यायची आणि अं, ह्याला सांगा की अं, तुषार लगेच तयार कर.
तुम्ही मॅडम बोला.
अ, मॅडम, नक्कीच अ, हे जे काही कृत्य घडलं त्यासाठी म्हणजे आम आमची लहान बहीणच होती ती असं म्हणायला हरकत नाही की तिच्या बाबतीत हे जे काही घडलं आहे तर त्याची कसून सगळी चौकशी व्हावी आणि जे कोण शिक्षेस पात्र आहेत त्यांना तुम्ही योग्य ती शिक्षा द्यावी ही विनंती. Phaltan doctor association. Thank you.